सुट्टीचा दिवस असला की नाश्ता आणि पोटभरीचं जेवण माझ्याकडे एकच असतं आणि काहीतरी असा मी चमचमीत सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ बनवत असते. तर आज आपण ना नाश्त्यासाठी झणझणीत अशी घरगुती पद्धतीने मिसळ इथे बनवणार आहे. कोणाची स्ट्रीक वापरणार नाही, कोणाची स्ट्रीप आपण इथे घेणार नाही, तर आपल्याच अंदाजानुसार मी इथे घरगुती झणझणीत अशी मिसळ बनवते. रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मोड आलेली मटकी घेतलेली व्यवस्थित निवडून घ्यायची आणि त्यानंतर ना मटकी आपल्याला थोडा वेळ पाण्यामध्ये अशी घालून ठेवायची. त्यानंतर ना इथे आपण मटकीसाठी मिसळसाठी मसाला करून घेणार आहे. दोन टोमॅटो, दोन मोठे कांदे, आलं लसूण घेतलेलं आहे आणि थोडंसं मी इथे खोबरं घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला इथे खोबरं घालायचं नसेल तर तुम्ही इथे थोडंसं बेसन पीठ भाजून घ्यायचं, नाहीतर जे बाजरीच्या भाकरीचं पीठ असतं ते बाजरीच्या भाकरीचं पीठ अगदी दोन चमचे आपल्याला इथे भाजून घ्यायचं. पण मी इथे आता खोबरं वापरते, त्यामुळे मी पिठाचा वापर इथे करणार नाही आहे. खोबरं तेल घालून चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं अजिबात कचवट ठेवायचं नाही, नाहीतर मिसळचा कलर आणि तरी तितकीशी चांगली येत नाही. खोबरं भाजून घेतलं की आपल्याला आलं लसूण, हिरव्या मिरच्या, कांदा आणि टोमॅटो एकत्र घालून घ्यायचे, कारण इथे आपल्याला कांदा परतून घ्यायचा नाही, तर कांदा इथे शिजवून घ्यायचा. एक चमचा मीठ घालायचं आहे आणि थोडंसं तेल घालून आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं तेलामध्ये. पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही, पण जर तुम्हाला तेल घालायचं नसेल तर पाणी तुम्ही इथे थोडंसं घालू शकता. तोपर्यंत सगळ्यात पहिलं खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, कारण खोबरं आपण सगळं वाटण एकत्र केलं तर खोबरं तितकंसं बारीक होणार नाही आहे. नंतर ना काय करायचं आहे, कोरडं खोबरं फिरून घेतलं की आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि खोबरं एकदम बारीक आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. खोबरं वाटलं की आपला इथे मसाला बनवून तयार झालेला आहे, व्यवस्थित सुकला थंड झालेला आहे. जर तेवढासा थंड झाला नसेल तर एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि थोडासा आपल्याला थंड होऊन द्यायचा आणि नंतर ना आपल्याला याची बारीक अशी ग्रेव्ही करून घ्यायची. वाटण मात्र आपल्याला इथे चांगलं वाटून घ्यायचं आहे. वाटण मोठं अजिबात ठेवायचं नाही, शक्य होईल तेवढं खोबरं मात्र तुम्हाला इथे बारीक वाटून घ्यावं लागणार आहे. खोबरं अजिबात मोठं ठेवायचं नाही. आता तुम्हाला असं वाटलं थोडंसं पाणी घालण्याचा पाणी घालायचं आहे असं जर वाटलं तर अगदी थोडंसं पाणी घाला, नाहीतर तुम्ही पाणी न घालताच एकदम बारीक मसाला इथे वाटून घ्या. मसाला वाटून झालेला आहे. कलर मात्र मसाल्याचा या पद्धतीने आला पाहिजे, नाहीतर सरळ एक दोन बेडगी मिरची यामध्ये घालायचं, म्हणजे कलर खूप छान येतो मसाल्याला. पळीवर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालून घ्यायची आहे आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. कांदा हलकासा तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा लालसर करायचा नाही, फक्त हलकासा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप काय करायचं आहे, तेलामध्ये सगळ्यात पहिलं लाल तिखट घालून घ्यायचं. काश्मीरी मिरची पावडर जी असते, जिला कलर येतो भाजीला, ती तेलामध्ये घालायची आणि नंतर बाकीचे मसाले यामध्ये घालायचे. आता मी इथे मिसळ मसाला वापरलेला नाही आहे, घरचे जे मसाले असतात ते सगळे मसाले यामध्ये वाट घातलेले आहेत. त्यानंतर केलेलं वाटण घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडंसं वाटलं तर पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून पाच मिनटं मसाला चांगला शिजवून घ्यायचा. परत एकदा मसाला हलवून घ्यायचा, खालीवर चांगला करून घ्यायचा आणि परत एकदा आपल्याला पाच मिनटं इथे झाकण ठेवायचं. तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला इथे चांगला परतून आणि शिजवून घ्यायचा. कलर तुम्ही बघू शकताय मसाल्याला खूप छान आलेला आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये मटकी निथळून घालायची आहे, मटकी हलवून घ्यायची आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. मटकी हलवली की काय करायचं आपल्याला, झाकण ठेवायचं आणि परत एकदा दोन चार मिनटं मटकीसुद्धा आपल्याला चांगली मसाल्यामध्ये वाफवून घ्यायची. आता तुमच्या लक्षात आलं असेल, मटकी सगळ्यात पहिले काही जण वाफवून घेतात, पण मी इथे मटकी वाफवून घेतलेली नाही, तर मसाल्यामध्ये मी मटकी इथे वाफवून घेतलेली आहे. नंतर ना पाणी घालायचं, अंदाजानुसार तुम्हाला कट किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचा आणि खळखळून कटाला उकळी आणायची. उकळी आली, गॅस बारीक करायचा आणि किमान दहा मिनटं तरी आपल्याला कट असा बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा. त्याचं त्या पाठीमागचं कारण हे की मटकीसुद्धा चांगली शिजते, कटाला चांगली तरी येते आणि कटाला कलरसुद्धा खूप चांगला येतो. तर इथे बघू शकताय दहा पंधरा मिनिटानंतर मटकी छान शिजली गेलेली. मिसळची मटकी शक्यतो जास्त गाळ होईपर्यंत अजिबात शिजवून घ्यायची नाही, तर थोडीशी तिला अशी कडक ठेवायची. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी आपली घरगुती पद्धतीने झणझणीत अशी मिसळ इथे बनवून तयार झालेली आहे. तर थाळी कशी मिसळची बनवायची आहे, एका डिशमध्ये मिसळ कट काढलेला आहे, वाटीमध्ये आपल्याला मिसळ कट ठेवायचा आहे, फरसाण कडेला ठेवायचं आहे, लिंबू ठेवायचं आहे, कांदा टोमॅटो जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कटामध्ये फरसाण घालायचं. कटामध्ये सगळ्या सुरुवातीला फरसाण घालू नका, कारण गरम कट असल्यामुळे फरसाण लगेच शोषून घेतं आणि पूर्ण त्याचा गाळ बनतोय. तर अशा पद्धतीने छान अशी आपली घरगुती पद्धतीने झणझणीत मिसळ इथे बनवून तयार झालेली. आवडली लाईक शेअर.